शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा संदर्भातील अतिशय दिलासादायक असे अपडेट आले आहे. ते म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आज दुपारी बारा वाजताच्या सुमारास बऱ्याच जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला गेला आहे. ज्यांनी क्लेम केले होते त्यांना विमा मिळत आहे आणि ज्यांना विमा आला नसेल त्यांनी काळजी करू नका. आता वाटप सुरू झाले आहे. लवकरच उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात ही पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, राज्यातील चौसष्ट लाख शेतकऱ्यांना एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची विमा नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली होती. त्यासाठी राज्य शासनाने खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम सन दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी, खरीप दोन हजार तेवीस साठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस चोवीस साठी त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी आणि खरीप दोन हजार चोवीस साठी दोन हजार तीनशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई मंजूर केली होती. तर एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये रकमेचा लाभ राज्यातील चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. कालच आपण अपडेट घेतले होते की रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीसचा पीक विमा खात्यात जमा झाला आहे. तर अशातच खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते आणि त्याचे वाटप अखेर आज दुपारी बारा वाजतापासून सुरू करण्यात आले आहे. तुम्ही स्क्रीनवर हा मेसेज पाहू शकता. आमच्या वाशिम जिल्ह्यात विमा खात्यात जमा झाला आहे, कारण बरेच जण पुरावा मागतात, त्यांच्यासाठी हा पुरावा. सोबतच इतर जिल्ह्यातील स्वतः शेतकरी बांधवांनी सुद्धा आपल्याला विमा जमा झाल्याचे कळवले आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक असे हे अपडेट आहे. उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच पीक विमा जमा होऊन जाईल आणि राहिला प्रश्न खरीप दोन हजार चोवीसचा, तर तो विमा सुद्धा लवकरच खात्यात जमा केला जाणार आहे. आशा करतो की आपणास हे अपडेट नक्कीच उपयुक्त ठरेल. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा जमा झाल्यास कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.